भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून आवाडे यांना भाजप प्रवेशाचं निमंत्रण मिळालं. त्यामुळं ताराराणी पक्ष कार्यकर्त्यांच्यात उत्साह संचारला आणि कार्यकर्त्यांचा मेळावाही झाला. मात्र आवाडे यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्यावर अनेक वर्षांपासून आवाडे यांच्याशी संघर्ष करणाऱ्या भाजप निष्ठावंतातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. त्याचे पडसाद हुलगेश्वरी रोडवरील भाजप शहर कार्यालयाचं शटर बंद ठेवण्यापर्यंत उमटले. महाविकास आघाडीनंही सावध भूमिका घेतली आहे. त्यामुळं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी अशीच खरी लढत होईल असं बोललं जात आहे. इचलकरंजीत भाजप आणि आवाडे यांच्यातील टोकाचा संघर्ष असल्यानं आमदार आवाडे यांचा भाजप प्रवेश थांबला होता. मात्र आता तीव्र राजकीय संघर्षातून मार्गक्रमण करणाऱ्या आमदार आवाडे आणि माजी आमदार हाळवणकर यांना एकाच झेंड्याखाली आणण्याचा निर्णय भाजपानं घेतलाय. या निर्णयानंतर ताराराणी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आवाडे समर्थकांनी जल्लोष केला आणि पक्ष कार्यालयात मेळावाही घेतला. मात्र आवाडे यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपमध्ये अस्वस्थता दिसून येत आहे. हुलगेश्वरी रोडवरील भाजप शहर कार्यालयाचं शटरही आज सकाळी काही काळ बंद होतं. आवाडे यांचा भाजप प्रवेश झाला, पण आतापर्यंत आवाडे यांना विरोध करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांचं काय असा सवालही उपस्थित होत आहे. दरम्यान आवाडे यांचा भाजप प्रवेश आणि राजकीय घडामोडीनंतर महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांनी सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीच्या प्रमुखांची बैठकही झाली. विशेषतः राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. सध्याच्या राजकीय घडामोडीवरून आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी अशीच खरी लढत होईल असंही बोललं जात आहे.